हाय गाईज, तुमचं स्वागत आहे आमच्या संजीवनी आणि पिहू या यूट्यूब चॅनेलवर. सो आजचा व्लॉग आहे आपला गणपतीचा आहे. गणपतीचं आगमन होणार आहे. तर गणपतीचं आगमन 2025चा एकदम बेस्टच असणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एकदम बेस्टच असेल आमचं घरच्या बाप्पाचा आगमन. त्यासाठी आम्ही मस्त अशी रेडी झाले आहोत. गेल्या वर्षी मी गेली नव्हती, गेल्या वर्षी जरा कंडिशन वेगळी होती आणि या वर्षी आम्ही सगळी जाणार आहोत. पिहू पण माझी बघा, गेल्या वर्षी माझी पिहू नव्हती, या वर्षी माझी पिहू आहे. ये पिहू आमची येणार आहे आमच्यासोबत, बाप्पाला आणायला येणार आहे.
गणपती बाप्पा
मोरया, पिहू करते मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. तिला पण भरपूर आवड झाली आता बाप्पाची. आणि बाप्पाच्या डेकोरेशन तुम्ही बघू शकता कसं झाले. मी नंतर बॅक साईडने मस्त व्हिडिओ दाखवतच तुम्हाला. सो आपल्या व्लॉगमध्ये तुम्ही एकदम कंटिन्यूच राहा, बघतच राहा. आता आम्ही निघूच गणपती आणायला जायला. सो आम्हाला भरपूर टायमिंग पण झालेला आहे आणि 9 वाजून गेलेले आहेत. नाईटला आम्ही म्हणजे बाप्पाला आणणार आहे. तर बाय. तर गाईज, आता आम्ही जाणार आहे, गणपतीचं आगमन होणार आहे, आता गणपती आणायला जाणार आहे. नाही तर आम्ही त्यासाठी मस्त अशी रांगोळी पण काढलेली आहे. बघा रांगोळी कशी वाटली रांगोळी बघा. हे बघा आमचा मन्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आलाच पाहिजे. 2023 पासून आमच्या गणपतीचा, आता त्याचा तिसरा गणपती आले. ही बघा कशी रांगोळी काढले पप्पांनी, कसं एकदम डेकोरेशन केलेलं आहे बघा फुलांनी सगळीकडे. पप्पांनी मस्त अशी लाइटिंग लाइटिंग लावले सगळे घरात, असं फुलांनी सजवले घर. हे बघा आमच्या छोट्याशा घराची कशी मॅनेजमेंट केले बघा. यो आमचा शेरू, यो आमचा बॅनर आहे फोटो शूटिंगचा, व्हिडिओ शूट अँड फोटोग्राफचा. पप्पाचा बिझनेस आहे आणि माझ्या ब्रोचा, भावाचा. आमचा स्वरांजली निवास. आणि हे आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज. मॉर्निंगला तुम्हाला एकदम क्लिअर पिक दिसेल, मॉर्निंगला एकदम स्पष्ट दिसेल. सो बघा नुसती सगळीकडे झाडात झाडात लावल्या आमच्या पप्पांनी. आमच्या पप्पाला झाडा जाम आवडतात. ट्री लवर आहे आमचा पप्पा, ट्री लवर. सगळीकडे झाडा लावल्या पप्पाने आमचे. हे बघा, जिथे बघाल ना तिथे झाडाच झाड. हे बघा सगळीकडे झाडा, तुळस लावले बघा कशी. हे बघा इकडे पण झाडच लावले, सगळीकडे झाडा. ती बघा, ती झाडा बघा केवढी मोठी झाली झाली. तिकडे पण आमच्या पप्पानेच लावले झाडा. आणि यो आमचा पूर्ण अंगण. तर नाईट आहे ना, सो नाईटला थोडं हे दिसेल, बट मॉर्निंगला आपण बघूच. तर सगळी तेच चालले, आमची गडबड चालले गणपती आणायला जायची. असं फुलांनी सजविले.
चला, टाटा.
माझी पिऊचा पहिला गणपती बाप्पाचा म्हणजे सण आहे. बघा ती किती उत्सुक आहे, उत्सुकता आहे तिला जायची. ती पण चालले बाप्पाला आणायला. बाप्पाला आणायला चालले तू. आणि इकडे बघा, पाटबीट घेऊन मोकळे झाले. आणि हे बघा, आणि समोर डेकोरेशन बघा किती भारी केले. आणि तुम्हाला मूर्ती बघायला भेटेलच की कशी आहे ती.
थोडीशी मेहनत आहे त्याच्यात.
काही नाही, मेहनत समर्थाची ना माझी आहे. माझी ना समर्थाची मेहनत आहे फक्त.
जमिनी पुष्ट कापलं ते.
काला कलर कोणी दिला? समर्थाने दिला का?
बघितला, अशी मस्ती करता नवी. आणि डेकोरेशन कसं वाटतं तुम्ही नक्की सांगा. आणि बाप्पाची मूर्ती पण तुम्हाला खूप आवडेल, कारण की या वर्षी पण बाप्पाची मूर्ती पण भारी आहे. आणि माझी पिऊ बघा जायला रेडी झाले. पप्पा, दीदी. हे तिथे देवाला लागतं ना नारळ. मोरया. कशी नाशी दाखव गणपती बाप्पा. माय पिऊ कशी नाशी दाखवली बघ तुम्हाला. पिऊ दाखव. तुझा मोबाईल दे. आता कशी घंटी वाजवेल बघा. माझी पिऊ तशी पण हुशार आहे, बघा कशी वाजवते. पिऊ, ये. आणि माझे शेरूला नेहमी सारखं आज पण बांधून ठेवले, कारण की तो नुसतं ना बाहेर जातो ना घाण करतो, म्हणजे असा पाय बी आणतो आणि त्याच्याबद्दल त्याला आम्ही घरात बांधून ठेवले, कारण की आज ओला खूप झाले ना, पाणी पडले त्याच्या. या या या. हा या.
सगळं माझीच गरज.
या. सगळ्या दीदीचे असं गल्यान बिल्यान टोकले, नुसती मस्ती चालू आहे यांची. हे मोबाईल नको का? आता पुढची व्हिडिओ दीदी करणार आहे, कारण की मी नाही चालली, मी मम्मी सोबत थांबणार आहे. पुढची व्हिडिओ दीदी करेल.
अरे पिऊ, पिलू.
हे पिऊ, हे बघ. हे गणपती बाप्पा बघ.
हे गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा.
ओय, ही लाईट तिकडे बघते तिकडे.
बघते.
हे बघ गणपती बाप्पा मोरया.
ये.
ड्रायव्हर आमच्या तिकडे गाडीवर.
बोलली होती गाडी बोलत होती. ह्यो आहे आपला बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
आज बारीक आहे ना, म्हणजे बरोबर लेवलवर.
गणपती बाप्पा.
ये पिऊ, गणपती बाप्पा मोरया. कार. उपस्थिती दाखवणारी मंडळी सगळी. आता गणपतीला म्हणजे झाकून घेतले, पाणी पडतंय, सो त्याच्याबद्दल पिशवीने एकदम पॅक करून घेतलेलं आहे. नाही थांबा, नाही थांबा. पप्पा या, पप्पा द्या. तुम्ही हिला, तुम्ही बसा, हिला घेऊन बसा तुम्ही. पकडून ठेवायला तुम्ही बसा. हा.
बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय.
अरे कोण आला रे, कोण आला?
कामनकरांचा देवाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
अरे गणपती बाप्पा
मोरया! मंगलमूर्ती मोरया!
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. फायनली बाप्पा आले. थांब साईड. गणपती बाप्पा मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मंगल मूर्ती.
मोरया, उंदीर मामा की.
स्टॉप कर.
हा मम्मी थांब, मम्मी थांब.
अरे हो, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया,
अरे सगळी शांत झालं, आवाज येतो ना सगळे.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. समोर त्याची फाटली, समोर त्याची जर मूर्ती, जर मूर्ती.
कसे एकदम व्यवस्थित लागे आपले व्हिडिओ, हे लॉग एकदम आलू नका का, एकदम आलू, एकदम आलू का ना लॉग आपला एकदम एकदम आलू आलू.
आणि शेरू बघा कसं नुसतं भोबो भोबो करते.
नाही 11 लागली.
हा? सगळं घेतले मी अगोदरच, सगळं घेतले मी.
ए गणपती बाप्पा मोरया. कशी करती पिऊ पिऊ?
पिऊनी गेला का? जय जय केला का पिऊनी? हे पिऊनी जय जय केला का?
गाणी समजलं का? पहिलीच तरी पण.
बा मगा रे ना बा ते साईड.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
साक्षी धर, धर अशी धर.
मोरया!
उंदीर मामा के.
सावकाश चालू आहे.
जय, उंदीर बाबा की जय.
सगळ्यांनी टिकल्यावर.
पिऊचेला माझ्या पोडचेला माझे माझ्या सोन्याच्या
माझी पिऊचा यंदा फर्स्ट वर्ष गणपतीचा.
फर्स्ट वर्ष, फर्स्ट गणपती माझ्या बेबीचा.
अंग धुवून दिले, अंग धुवले का?
हो, केली काय तिची आंघोळ? हो, मग तिने आंघोळ नाही केली तर ती बाहेर
त्या तुझे डॉक्टरने सोडला म्हणलं.
गणपती बाप्पा
दिसते. मोरया.
कप्पा लावला, कप्पा लावला.
तुमचा आवाज, तुमचा आवाज दाखवा आता.
गणपती बाप्पा.
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया. चावी तू पण दिली ना मग मग काय करतो? गणपती बाप्पा
दा, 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 दा.
मोरया,
उंदीर मामा के.
जय, मोरया, मोरया, कामनकरांचा देवाला.
गणपती बाप्पा
मोरया! मोरया!
उंदीर मामा की.
पिऊ जरा साथ ना.
आता हात काढलाय जरा.
भूक लागले माझ्या नवऱ्याला. थोडासा थोडासा थोडासा.
घरात काम आवरत होती ते इथे जेवायची सुरुवात पण केले. आज बनवले special pulao, made by me. मीच बनवले, माऊनी बनवले, माऊनी. हे बघा, सगळ्यांना भूक लागलेली भरपूर, म्हणजे कसं 10 वाजून गेलेत ना, सो त्याबद्दल सगळ्यांना भूक लागली होती. तरी बघा, हे बघा काय बसले जेवायला नाव आणि आमचा बाप्पा.
हाँ जी भिड़े जी बोलिए. हाँ मेहता साहब,
आई
थोड़ा सा टेंशन हो गया. किस बारे में हो गया? 1 लाख रुपए का टेंशन?
पिऊला जेवायचं आहे. बघा पिऊ बघा कशी करते, दे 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 करते.
हाँ नहीं नहीं, तो और क्या टेंशन है?
साक्षीने आमच्या पिऊला घेतले. आ हो हो, मी तिथेच बसते.
टेंशन नहीं है ये दूसरी
हे बघा, आज पुलाव बनवलेला आहे मी आणि मिरच्या, पापड, लोणचा.
मेरा एक दोस्त है, मतलब वैसे तो वो लखपति है.
हा, पण आता मस्त जेवायला बसल्या. माझी डिश मी मस्त केली, वाढलेली आहे. मिस्टर आणि बसले जेवायला, पप्पा आणि मम्मी आणि हे तर माहीतच आहे. रोशन दोघांनी समर्थ आणि आमचा बाप्पा. हो, आता जाऊ दे, आज बोलायचं नाही गणपती आरती म्हणून, नाही तर मग चांगलं असतं चांगलाच. वगैरे झाले, काम बी आवरून झाले ना आता आमचा. आता मस्तपैकी उद्यासाठी म्हणजे सगळे जे वाटण आहे ना ते सगळं बनवायचे, लसणाची पेस्ट, जे पेस्ट वगैरे लागतील ते सगळे बनवायचे आहेत. आता मम्मी आणि मी बनवते मस्तपैकी. तोपर्यंत इथं आपल्या डेकोरेशनचं काम चालू झालं आहे. नेहमीप्रमाणे डेकोरेशन समर्थच करते.
किती बोलताय?
नेहमीप्रमाणे तोच डेकोरेशन करते आणि हा पण डेकोरेशन त्यानेच केलेला आहे, स्वतःच घरातच केले त्यांनी. महादेवचं केले यावर्षी डेकोरेशन, दरवर्षी तोच करतो म्हणजे डेकोरेशन. आणि आता बाप्पाची मूर्तीची सजावट चालू केली त्यांनी, तो पण घरातच करते सजावट. त्यासाठी लागणारे साहित्य वगैरे तो बाहेरूनच परचेस करतो. या आहे आपली बाप्पाची नॉर्मल मूर्ती, म्हणजे आता तो सजवेल मॉर्निंगला तुम्हाला बघायला भेटेलच. लुकच direct change, before after type दिसेल आपल्याला. यावर्षी घराचा लुक पण पूर्ण चेंज झाले. मॉर्निंगला तुम्हाला एकदम क्लिअरली दाखवेल.
हाँ राजू भैया, ये वाली सही रहेगी, इसके दाम भी कम है.
आणि मम्मीचं आमची चालले कामच आवरते आली मम्मी आमची. आता मम्मी आणि मी नारळाचं वाटण वगैरे त्यासाठी मम्मीने घेतले नारळ, खोबरा भुजत घेतले. मम्मीला सांगला आता तू खोबरा भुजायला घे, तोपर्यंत मी व्हिडिओज वगैरे आता एडिट करते. व्हिडिओ पण एडिट करायचे बाकी आहेत. आपल्या लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यूच राहा. पिऊला आले झोप, ती मावशीच्या मांडीवर झोपली ती बघा, काहीतरी बोलली बघा, तरी पण बघा तिची बडबड बघा, बघा बघा बडबड बघा तिची. तिला झाले सर्दी आणि खोकला झाले थोडा, नॉर्मलीच आहे म्हणजे जास्त नाहीये. सो तर लहान मुलं
जरा पप कर, पप कर, फिर पप कर, पप पप कर जरा.
नाही, पप नाही करायचा मम्माला, पप नाही करत, कंटाळले, तिला आले झोप. आता रात्रीचे वाजल्या 12:30 आणि आमचं काम चालले वाटण बनवायचं, खोबऱ्याचं वाटण बनवत घेतले. तर मम्मीने मला खोबरा कापून दिला आणि मम्मी जरा बसले रेस्ट करते. आता मी वाटण करते मिक्सरवर. पप्पाने पिऊला हँडल करत घेतले. इथे पप्पाची सजावट चालू आहे, तो जरा आता रेस्ट करते. आता नाईटला आमची अशी पण जागरण होणार, कारण अजून भरपूर काम बाकी आहे आमचा. आणि आता मस्त साक्षी आमची झोपली पण बघा. तर आता मस्त अशी स्टीम घेते, त्यासाठी पाणी गरम करत घेतले. स्टीममध्ये मला जरा कोल्ड पण झाले, कफ पण झाले, तर थोडीशी स्टीम घेते. तर गाईज आता रात्रीचे वाजले 1 आणि आम्ही ठेवले चहा.
एक काम कर जर्किंग बिर्किंग घाल.
यांना चहा, सगळ्यांना चहा प्यायचे, चहा पियासाठी. ही बघा माझी पिऊ बघा, 1 वाजल्यानंतर तरी सगळ्यांसोबत जागीच आहे बघा अजून. ए पिऊ डुग डुग
पिल्लू येतं पिल्लू. डिंग.
<laughs> बघा किती नावजली बघा ही नावजली. आणि तिकडे डेकोरेशनच काम चालू आहे. आमची मम्मी साक्षी जर तब्येत नाही बरोबर. <laughs> मस्त फेसला फेस मास्क लावले. तर पिऊ कशी हसते मला. पिऊ तर हसते का मला? पिऊ तर मला हसते का? <laughs> विदाऊट फेस पॅक लावणारा तो तसं ग्लोईंग, त्याची स्किन ग्लो करतच असते. अरे त्याचा काही फरक.
आम्ही गोले गोले का आम्हाला गलत नाही लागत.
हे बघा, पिहू हसते, पिहू हसते बघा. ती पण जागे आमच्या सोबत झोपलेली, पण ती उठली ना, लागली खेळायला. यो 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 ये ये, आली आली माझ्या सोबत आली आली. कुठे गेली ती? मम्माकडे बघतच राहिले. काय लावू असं? ना ना नाही. सो गाईज, आपल्या व्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा का. तुम्हाला सजावट चालूच आहे, सजावटीचं काम चालूच आहे. हा? हा, त्याची आता मेकअप उतरलेली आहे.
एकदम ए भाऊ, भाऊ.
सो आता ते नको दाखवू. आता तरी केसाचं ते आहे ना, वाकड तिकडे झालं.
चेंडू काय म्हणणार नको दाखवू सजावटचा.
मग याच्यात मेंटल, मग तो याच्यात थोडे ना लॉग मध्ये, तो लॉग मध्ये येणार होते याच्यात थोडा.
ए मम्मा, मम्मा कशी करते डिस्ट्यूम. ए दुसरा घातला का हिला?
आ हो, वेगळा घातला.
ग्रीन वाला मस्त वाटतं ना.
हा.
सगळे नवीन नवीन कपडे घालते.
चला गाईज, आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. उद्याला आपला next vlog आहे, हा पार्ट 1 आहे.
Bye bye.
So bye bye, good night.